मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे महायुतीचं सरकार आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सत्तेत असलेले जे तीन पक्ष आहेत, Shivsena, राष्ट्रवादी आणि BJP, या तिन्ही पक्षामध्ये आता एकरूपता नाही हे उघड झालेलं आहे. नुकतीच एक बातमी आली आहे की शिंदे गटाचे Mhada लोकसभेचे जे संपर्क प्रमुख आहेत Sanjay kokate यांनी मुख्यमंत्री Eknath shinde यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी साफ असं सांगितलेलं आहे की आपण या लोकसभेमध्ये आपल्या मतदारसंघामधल्या बी जे पीच्या उमेदवाराला मदत करणार नाही. ते असं म्हणाले की मागील विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपने मला मदत केली नाही, त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये मी Mhada लोकसभा मतदारसंघामध्ये बी जे पीच्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही. ही खूपच मोठी बातमी आहे. Sanjay kokate यांनी पक्ष सदस्याचा ना राजीनामा दिलेला आहे आणि त्यांनी त्या पत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की मी या गोष्टीचा राजीनामा देतो आहे. त्यांनी काय पत्र लिहिलंय बघा. ते असं म्हणतात की गेली अनेक वर्षे Shivsena Shivsena म्हणून प्रामाणिक काम करत पक्षाने दिलेली प्रत्येक जबाबदारी मी चोखपणे पार पाडलेली आहे, पण पक्षाने दिलेल्या संधीचे सोने करताना सर्वस्व पणाला लावले. गेल्या अनेक वर्षामध्ये सातत्याने महायुती सरकारमध्ये माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर होणारा अन्याय आता असह्य आहे. बी जे पीच्या उमेदवाराचा प्रचार का करणार नाही, तर त्यांनी दोन कारणं सांगितली. पहिलं कारण म्हणजे मराठा व धनगर समाजाच्या आरक्षणाचं धोंगडं मुद्दामून भिजत ठेवून महाराष्ट्रामध्ये मराठा आणि ओबीसीमध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न भाजप करत आहे. आरक्षणाची मर्यादा वाढवणं हे केंद्र सरकारच्या हातात आहे, पण मुद्दामून वाढवली जात नाही. जाती जातीमध्ये भांडणं लावून सामाजिक सलोखा बिघडण्याचं राजकारण भाजप करत आहे, असा आरोप त्यांनी केलेला आहे. दुसरं कारण जे त्यांनी सांगितलं बी जे पीच्या उमेदवाराचा प्रचार न करण्यामागे, ते म्हणजे Solapur जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या एका वजनदार नेत्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त किंमत असणारा विजय शुगर कारखाना एकशे पंचवीस कोटी रुपयात बबनराव शिंदे यांच्या घशात घातलेला आहे. दोनशे कोटी रुपयाचा कारखाना एकशे पंचवीस कोटी रुपयात दिलेला आहे. Sanjay kokate पुढे असं म्हणतात की आपल्या जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये स्थानिक पातळीवर घडून आलेले जे राजकीय बदल आहेत, अंतर्गत कुडकुडी आहे, त्यामुळे माझ्यावर अन्याय झाला आहे. लोकसभा निवडणुकीत सर्वस्व पणाला लावून भाजपच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी खस्ता खाल्ल्या, पण विधानसभेला मात्र युतीधर्म पाळला न गेल्याने मला पराभव स्वीकारावा लागलेला आहे, असं ते म्हणाले. पुढे ते असं म्हणतात की आपल्या जिल्ह्यामध्ये विजय शुगर कारखाना जो आहे गैरव्यवहार करून बबनराव शिंदे यांच्या घशामध्ये घालण्यात आलेला आहे. त्यावेळी देखील शेतकऱ्यांच्या हिताचे कोणताही विचार केलेला नाही आहे. त्यामुळे महायुतीमध्ये सरकारची जिल्ह्यातील प्रतिमा मलिन झालेली आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. बबनराव शिंदे यांच्या पुत्रावर चारशे वीस सारखे गुन्हे दाखल आहेत. कोट्यवधी रुपयाचे शेअर्स खोट्या सह्या करून अनेकांच्या नावावर त्यांनी कर्ज काढलेलं आहे. शिंदेच्या मुलांनी मागासवर्गीय सूतगिरणीवर कर्ज असताना भारतीय जनता पक्षाने त्यांना जवळ केले आणि या सर्व गोष्टीमुळे आमच्या पक्ष आणि विरोधी व्यक्तीसोबत आम्ही काम करू शकत नाही, यामुळे मी Mhada लोकसभा Shivsena संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे, असं त्यांनी सांगितलं आहे.